आणि आज जे उरेला थोडासा दाना आहे तिने आपण मिक्सर मे बारीक पिळी लसू तर बापेल डोळ्यांसुद्धा मिक्सर मे पिळी शकत हा दोडा करता आपण या पाणी मी हळद आणि मिठू लागले असू आणि स्वीट कॉर्न्य बेशिट्ट करू जे गावराने डोळा वशे तो आपण या तंत तो चार शिट्ट करू पडच आवडा आपण या लोकांना कडे मी खोबरू लागले ये खोबऱ्यानं कलर बदलावच आणि थोडसू खोबरं कुरकुरीत था सुद्धा आपण खोबऱ्याने शेकीलेसू खोबरं आपण शिकायचे लिहि तिने आवड आपण डिशमे काढीने थंडू करलेसू सेमतेच कडे मी आवड आपण कांदो शिकलेसू कांद्याने आपण या पत्ती हुबो हुबो कापी लयलोय त्या मी बेत तण पळ तेल लाकलेसू आणि कांद्याने थोडस मऊ था त्या सुधी शिकलेसू कांदो आपण मऊ थोडी जेलोय तिना मी आवड पण एक इंच अद्रक ना बारीक तुकडा करलेला आहे आणि दस बारा लसणे पाके लाकलेले आहे आणि हवडा आपण या तन्नी वाना आणि शिकलेसू या आपण कांदो अद्रक लसण शेकायलोय तिने सुद्धा गॅस बंद कर द्यायलोय आणि तिने आवडा काढीने आपण थंडू करी असो सवती आपण मिक्सरला भांडा मी खोबरंच लागू म्हणजे खोबरं जे बारीक व्यवस्थित पिळाय गेल तिने मी आपण हवडा आहे कांदो अद्रक लसन आहे ते पण लाखिले असो आणि तिने पेस्ट करले असो आणि हवड्या हिने आपण एक वाटकी मी काढले असो तेच मिक्सरला भांडा मी हवडा आपण दोडाने जे दाना पाडलेला होता तिने पण बारीक पिळले म्हणजे आपण भाजीने घट्ट पण आवश्य तिने पण आपण डिश मी काढले असू आणि हवडा आपण ટમાટો મિક્સર મેં પીળી લેશું નિને આવડે સાઈડને મૂકી લેશું આપણી બટ્ટી તૈયારી થઈ જઈ લઈએ આવડા એક કઢાઈ મેં આપણને તેલ લાખી લેશું મસાલા ભાજી મેં થોડુંસો તેલ જાસ્ત રહે ભાજીને તરી ખૂબ મસ્ત આવે તેલ ગરમ થઈ કે આપણે જીરું લાગશું જીરું લાખ્યા નહીં તે લગેજ લસણ અદરક કાંદો ખોબરું મસાલા પણ લાખી લેલો અને બારીક ગેસમાં મસાલાને આપણ તેલ સુટત સુધી સતાળી લેશું मसाला मी थोडस मॉइश्चर येते सुद्धा कमीतही जाऊ जो आहे हवडा आपण जे दोडाने जे पेस्ट करलेलं होती ते पण लाखी असू आणि दोडा मी थोडंसं जे मॉइश्चर येते निखी जाऊय त्या सुद्धा आपण या मसाल्याने सतळायला असू आवडा आपण मसाला तेल सुटी जाईल तिने आम्ही आवड आपण टोमॅटो जे प्युरी आहे ते लाकेले असू आणि टमाटा मी सुद्धा खूप जास्त पाणी न उंछरे ते पूरंनी खिजवून जो आहे आणि मसाला तेल सूटी तुम्ही आपण तिने ते सतळा लसू तेखी की मसाला तेल सुटी ते सूटी सु। जेल आवडा आपण मसाला डबा डब्बान चमची आहे ते चमचीनामा आपण एक चमचो हळद बे चमचा धना पावडर एक चमचो घेरनो गरम मसालो आणि चार चमचा समा लाखी लसू आणि आवळा मसालाने आपण बारीक गॅस पे तेल मी सतळा लसू अर्धोक मीनट सुद्धा आपण आसालाने सतळा लसू आणि आवडाय मसाला मी आपण थोडसू पाणी लाखी देसू म्हणजे आपण जे समार हळद धना पावडर आहे ते बळणारू नाही आणि आपण मसालो एकदम परफेक्ट तयार मसाला थोडंसं सु तेल सुटी सु ते आपण तयार लेसू आणि भाजी मी जेटलो आपण सतळा आणि व्यवस्थित सतळा त्यातली आपली भाजी आहे ते खूप टेस्ट हावडा आपणा जे दोडा आहे ते बापाय जेल आहे हवड एक एक आपण फक्त नुसता दोडा लाखी लेसू आणि दोडाने आपण मसाला व्यवस्थित मिक्स कर आणि हावडा मसाला व्यवस्थित मसालो ते कोट करीने तिने आवडा झाकण झाकीने तिने वाफ काढलेसो बे बेतन मिनटं येवाच पद्धती आपण तिने झाकण झाकीने बशमी हलवता रेसू म्हणजे आपण जे मसाला पूर अर्क आहे ते दोडा मे उतरी जसे आवडा आपण जे दोडा बाफेल पाणी येतो ते बठू आपण भाजी मे लेसू आणि वय आपल्या उच्चाती जे पाणी लागतो असे तर गरमच पाणी आपण या लाखी पाणी म्हणजे मसलान भाजी मे जे आपण गरम पाणी लाखी तर आपली भाजी आहे तिने तरी मस्त आवज आवडा आपण भाजीने व्यवस्थित थोडस थो थो मिक्स करलेसू आणि भाजीने बारीक गॅस पे आवडा गतका देसू हिरवीगार आपण या करमर लाखी लिहिलेली आहे भाजीने आवडा आपण तन तो चार मिनिटं बारीक गॅस पे गतका देसू पहिले जे आपण मिठू लाखलेलो बाणत्या म्हणून आवडा आपण थोडस वय लागतो थो असे तर मिठू लाखी लसू तुम्ही देखी शकत की भाजीने जे कन्सिस्टन्सी ते एकदम परफेक्ट या ते दोडा आपण पिळणे लागत त्यामुळे आपली भाजी आहे तिने घट्टपणा पण आवत आणि भाजींचे रस्सो रसो आहे तिने टेस्ट सुद्धा खूप मस्त आहे ते, ते आपण भाजी घट्ट खराण करता खूप वाणा लाखी शकत पण जे दोडा पिळ लाख्या तर ते जे दोडाने जे स्वाद आहे ते मस्त रस्सा रस्सामे आई जाय आणि या पद्धती आपली जे भाजी आहे ती तयार थैजेली आहे तुम्ही देखी भाजीने तरीसुद्धा खूप मस्त आहे आहे અને ભાજી આપણે તૈયાર થઈ જઈ લઈએ ગેસ બંધ કરી દેલું હોય એવા જ પદ્ધતિ આપણી ભાજી તૈયાર થઈ જઈ લઈએ રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઇક કરો છો શેર કરો જો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે અને એવી જ આપણે પારંપરિક રેસિપીસ દેખાણ કરતા ઉચ્ચર અંધક ને સબસ્ક્રાઈબ કરો અને ભાઈ તમને કેવી રેસીપી દેખાણ ગમશે તે સુધી મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો ધન્યવાદ